नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आज आपण कम्फर्टचा वापर कसा करायचा, आपले कपडे कसे भिजत घालायचे आणि कोणकोणते कपडे आपण भिजत घालायचे ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. याआधी देखील मी कम्फर्टचे व्हिडिओ शेअर केलेले आहेत, ते तुम्ही चॅनलवरती जाऊन बघू शकता. सर्वात आधी आपण कम्फर्टचे दोन प्रकार आहेत. ब्लू कलरमध्ये एक कम्फर्ट मिळतं आणि दुसरं हे पिंक कलरमध्ये. मी ब्लू कलरमध्ये देखील तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे आणि आता आज आपण पिंक कलरचं कम्फर्ट बघणार आहोत. स्मेलमध्ये फक्त थोडासा फरक आहे, जास्त काही नाही, पण थोडासाच फरक आहे. तर ही छोटी बॉटल मी घेतलेली आहे, तुम्ही मोठी देखील घेऊ शकतात. तर इथे आपण जे आपले टॉवेल असतात, जे आपले असे स्वेटर असतात, टॉवेल असतात, ते धुतल्यानंतर आपण त्यांना एका बकेटमध्ये पिळून ठेवलेले असतात. तर आपल्याला सुगंधित येण्यासाठी आपण कम्फर्टचा वापर करत असतो. ज्यांना परफ्यूम आवडत नसेल त्यांनी कम्फर्टचा वापर नक्की करावा. यामुळे आपले कपडे सॉफ्ट असतात आणि सुगंधित राहतात आणि घामाने खराब झालेले असतात ते देखील निघून जातात. तर इथं मी टॉवेल भिजत घालणार आहे. मी टॉवेल आधी धुवून घेतलेले आणि पिळून घेतलेले आहेत आणि आता आपल्याला कम्फर्टमध्ये त्यांना भिजत घालायचं आहे. तर इथं मी एक कॅप आहे ती कॅप अर्धी कॅप मी टाकलेली आहे, कारण माझ्याजवळ एक बकेट कपडे आहेत, म्हणजेच मोठे रुमाल आहेत, म्हणून मी एक जी कॅप आहे ती हाफ घेतलेली आहे आणि अर्धा बकेट पाण्यामध्ये त्याला चांगलं मिक्स करून घेणार आहोत. तुम्ही कम्फर्ट थोडं जर जास्त जरी टाकलं तरी चालेल. दोन रुपयाचं जे सॅचेट मिळतं त्याच्याने देखील फरक पडतो, ते देखील तुम्ही यूज करू शकतात. आता इथे मी वेगवेगळ्या प्रकारचे माझे टॉवेल आहेत, जे कॉटनचे असतात आणि काही वूलनचे असतात, ते टॉवेल मी घेतलेले आहे. तर इथे मी ते भिजत घालून देणार आहे. ज्यांचा कलर निघत असेल त्यांना वेगळं भिजत घालायचं आणि ज्या टॉवेलचं कलर निघत नसेल त्यांना सगळे आपण एकत्र टाकू शकतो. तर माझे इथं कोणतेही कपड्यांचा कलर जात नाही म्हणून मी हे सगळे कपडे एकत्रच भिजत घालणार आहे. तर आज मी फक्त टॉवेलच भिजत घालणार आहे, कारण मी जेव्हा वेगवेगळे कपडे धुते, म्हणजे जे आपले शर्ट वगैरे असतात, शर्ट पॅन्ट मी वेगळे धुते आणि त्यानंतर त्यांना देखील असेच दुसऱ्या बकेटमध्ये भिजत घालत असते. आधी ही कम्फर्टची लिक्विड सत्तावीस रुपयाला मिळायची भरपूर दिवसापूर्वी, आता ही फिफ्टी नाईन रुपीजला मिळत आहे. जेव्हाही तुम्ही टॉवेल धुणार, आठवड्यातनं आपण टॉवेल धुत असतो किंवा तुम्ही डेली टॉवेल धुत असाल तर थोडंसं लिक्विड टाकून नक्कीच भिजत घालावे, कारण टॉवेलचा वापर आपण जास्त करत असतो आणि घरामध्ये वेगवेगळे टॉवेल असतात, सगळ्यांचे सेपरेट टॉवेल असल्यामुळे त्यांना तुम्ही नक्की भिजत घाला. जे आपले नवीन कपडे असतात त्यांना असंच आपल्याला भिजत घालायचं आहे. हे कपडे आपल्याला वीस मिनिटं पाण्यामध्येच ठेवायचे आहेत. त्यानंतर आपल्याला हलक्या हाताने त्यांना पिळून मगच सुकायला टाकायचे आहे. ड्राय केल्यानंतर याचा स्मेल खूप सुंदर येतो, खूप छान येतो. असेच व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया.